इथं पादत्राण सुरक्षा दिलेलं आहे, तरी काही मूर्ख इथे काढतात. वा, म्हणजे स्वच्छता तर अप्रतिम असते, पण त्याहीपेक्षा एक गोष्ट अशी आवडली की तठी एक बोर्ड होता. मला तो बोर्ड खूप आवडला. त्या बोर्डवर लिहिलं होतं, फोनवर बुकिंग वगैरे अठी होत नाही, जसं आपल्या शेगावली होत नाही. पर्सनली यावं लागते आणि बुकिंग करावं लागते, ऑनलाईन वगैरे चालत नाही. भक्त देवाची सेवा करतात, आम्ही भक्तांची सेवा करतो. त्याचं जन्मस्थळही हे आहे आणि ज्ञानस्थळही हेच आहे. चाला रे भाऊ, आता शनी शिंगणापूरवरून आपण निघालो एका ठिकाणी जायले. अंतर राहिलं 22 मिनिटाचं, 18 किलोमीटर. सध्या आपण इकडे छत्रपती संभाजीनगरकडे निघालो सध्या, पण आपल्याला तिथं नाही जाणार, अजून दुसऱ्या ठिकाणी जाणार आहे मधातच. चला. चला रे भाऊ, मग एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि ॲज युजुअल एक नवीन ठिकाण. आपण येलाय छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर, पण माया मागे आहे श्री क्षेत्र देवगड. छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर याच्यामध्ये एक किसनगिरी महाराजांचं एक क्षेत्र आहे. तिथं दत्ताचं मंदिर आहे आणि तिथं हे माया मागे आहे, तिथं आपल्याला जाणं आहे. चलो. चला, पोचलो रे भो. ये लगाई गाडी पार्किंग में. आणि आपल्याला जाणं आहे इकडे.
काही जास्त गर्दी नाही आज, पूर्ण खाली आहे. ऊनच तेवढं आहे, आहे की नाही? आणि आजचा वर्किंग डे आहे ना, तो एक फरक पडते. चला पुढे. हा पहा, हे इकडे पार्किंग आहे. आपण गाडी तशी इकडे लावल्या, कारण झाडं आहेत इकडे. आणि हे इकडे हे जे आहे हे यात्री निवास आहे आणि इकडे मंदिर आहे. इथं पादत्राण सुरक्षा दिलेलं आहे, तरी काही मूर्ख इथं काढतात. वा. तर भाऊ, इथं काही कॅमेरा किंवा मोबाईल काहीच अलाउड नव्हता, है ना? तर मस्त दर्शन घेतलं. चला, मी चपला घालतो, मग तुम्हाला भेट. तर भाऊ, या मंदिरातली एक गोष्ट आवडली, म्हणजे स्वच्छता तर अप्रतिम असते, पण त्याहीपेक्षा एक गोष्ट अशी आवडली की तठी एक बोर्ड होता. मला तो बोर्ड खूप आवडला. त्या बोर्डवर लिहिलं होतं, "संस्कृतीला शोभेल असा पोशाख घाला." अप्रतिम. जनरली भाऊ, देवगडले आपले विदर्भातले येतात किंवा माझ्या एरियातले येतात की नाही, तर ते लंब्या टूरवर असतात. ग्रुप जर असला तर पहिले येऊन देवगडले येतात, मुक्काम करतात, तिथं आंघोळ वगैरे नाश्ता करून मग पुढे शिर्डी आणि जिकडे पुढे जाणं असेल पुणे पुणे इकडे तिकडे जेजुरी वगैरे तसं करतात. तर ज्याले हे देवगड माहीत नसेल त्याच्यासाठी सांगतो, हे माझ्या मागे मंदिर आहे आणि हेच समोर भक्त निवास असा आहे. इथं भोजन प्रसाद आहे 60 रुपयाले, असा एक बोर्ड लिहिलेला आहे. आणि इथं खोली किती रुपयाले भेटते, काय भेटते याची चौकशी आपण करू. त्याईनं जर कॅमेरा तिथं अलाउड केला तर मी शूट करीन, नाही त्याला विचारतो, बाहेर येतो आणि मग तुम्हाला सांगतो. फक्त मला एवढं माहीत आहे की काही फोनवर बुकिंग वगैरे अठी होत नाही, जसं आपल्या शेगावली होत नाही. पर्सनली यावं लागते आणि बुकिंग करावं लागते, ऑनलाईन वगैरे चालत नाही, एवढं मला माहीत आहे. हे आहे भक्त निवास, अठी आपण इन्क्वायरी करू.
हे पहा, हे दिलं आहे भाऊ अटी. VIP कक्ष पाच व्यक्ती असतील तर 350 आणि नॉन VIP कक्ष पाच व्यक्तीसाठी 150, 10 व्यक्तीसाठी 300, 15 व्यक्तीसाठी 450, सत्संग कक्ष 1000, यात्री निवास 750. इथं कोणी नाही आहे बसेल, नाही तर अजून डिटेल आपण विचार. इकडे द्यायचा भोजन कक्ष आहे. क्या बात है. तर ती एक बोर्ड होता भाऊ या भक्त निवासात. त्या बोर्डावर माहिती दिली होती आणि खाली मस्त लिहिलं होतं की भक्त देवाची सेवा करतात, आम्ही भक्तांची सेवा करतो. मस्त. तात्पर्य काय आहे की जर तुम्ही इकडे या एरियात येत असाल, पुढचा प्रवास तुम्हाला अजून करायचा असेल तर तुम्ही अठी राहू शकता, काहीच वांदा नाही. खरोखर वातावरण एकदम मस्त आहे, गर्दी काहीच नाही आहे. आणि त्या मंदिराच्या मागची ते प्रवरा नदी, आ हा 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 हा, मस्त. तिथं बोटिंगही असते, पण आता ऊन एवढं होतं आणि इथं हे पहा, हे पेवर ब्लॉक बसवेलात, असे तपतात भाऊ हे. आणि चपला तर मंदिराच्या बाहेरच काढा लागतात, आहे की नाही? त्याच्यानं मी काही त्या बोटिंगकडे तिकडे काही जाऊ शकलो नाही. तर भाऊ, हे देवगड नेमकं कुठे आहे? तर छत्रपती संभाजीनगरपासून 55 किलोमीटरवर आणि अहमदनगर, अहिल्यानगरपासून 65 किलोमीटरवर असं, छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगरच्या, आपलं सॉरी, अहिल्यानगरच्या मध्ये हे देवगड आहे. म्हणजे त्या हायवेवरून 5 किलोमीटर आत यावं लागते. आणि इथं भाऊ आहे, हे स्थळ जे आहे दत्ताचं मंदिर तर आहेच, पण हे दत्ताचं मंदिर कोणी स्थापन केलं तर किसनगिरी महाराज. त्याचं जन्मस्थळही हे आहे आणि ज्ञानस्थळही हेच आहे, असं मला एकानं सांगितलं. आणि दुसरी गोष्ट, हे मंदिर कधी हे निर्माण केलं बा किसनगिरी महाराजांनी, तर ते 23 जानेवारी 1957 साली. किसनगिरी महाराजांनी जे वेदाभ्यास केला ते वेदही दत्ताच्या मूर्तीच्या खाली तिथं ठेवलेले आहेत, त्याचंही आपल्याला दर्शन होते अठी. एक नंबर मंदिर आहे. स्वच्छतेच्या बाबतीत आउट ऑफ मार्क आपण देऊ बा. अर्थात मी मार्क देणारा कोण आहे, पण मनाले भावली स्वच्छता. शेगावची कशी असते आपली, तशीच स्वच्छता इथं आहे. चला मग, अपेक्षा आहे की हाही ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊलीनं म्हटलेलंच आहे, अवघे विश्वची माझे घर. राम राम.